नमस्कार, आज आपण एका अशा प्रोडक्ट बाबत चर्चा करणार आहोत ज्याचा मार्केटमध्ये सध्या प्रचंड ट्रेंडिंग पोर्शनमध्ये वापर केला जातो. युजली ड्रेसिंगसाठी किंवा टेस्ट येण्यासाठी, आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी ह्या प्रोडक्टचा वापर प्रत्येक वेगवेगळ्या कॅफेजमध्ये, रेस्टॉरंट्समध्ये किंवा प्रत्येक फूड काउंटर, आपल्या इथे रस्त्याला जे वेगवेगळे फूड काउंटर्स आहेत तिथेही केला जातो. प्रोडक्टचं नाव तुम्हाला अर्थात कळालं असेलच, म्यावनीज, राईट? त्याला मायो पण म्हणतात काही लोक. कोल्ड कंडिमेंट किंवा dressing, basically dressing based product आहे. आपल्याकडे इंडियन मार्केटमध्ये जर विचार केला तर ज्या पद्धतीने आपण जंक फूड खाणं पसंत करतोय, या जंक फूडमध्ये ते सँडविच असतील, कंपोज सलाड्स असतील, चिप्समध्ये याचा वापर खूप केला जातो. त्यामुळे ह्या प्रॉडक्टला डेफिनेटली चांगली मागणी आहे. युजली ऑइल बेस, त्यानंतर अंड्याचा वापर करून, त्यामुळे ॲसिडचा वापर करून किंवा विनेगर किंवा लेमन ज्यूसचा वापर करून हे म्यावनीज बनवलं जातं. आपल्या इंडियन मार्केटचा जर अभ्यास केला तर आता मला असं वाटतं जंक फूडचं मार्केट खूप वाढतं, त्यामुळे तुम्ही डेफिनेटली चांगला बिझनेसचा जर शोधात असाल तर म्यावनीज हा तुमच्यासाठी बेस्ट बिझनेस असू शकतो. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. दोन हजार अकरा पासून आम्ही चावडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये कोणत्याही व्यवसायाविषयी ट्रेनिंग देण्याचं, कन्सल्टिंग करण्याचं, कोचिंग करण्याचं काम करतो, राईट? तुमचा बिझनेस उभा करून देण्याचं काम करतो. वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज मी या चॅनलवरती घेऊन येत असतो, कारण आपण युट्यूबर नाही होत, आम्ही प्रॅक्टिकली हा बिझनेस उभा करून देण्यासाठी मदत करतो. सो तुम्हाला जर कोणताही बिझनेस सुरू करायचा असेल पण काय करावं हे सुचत नसेल तर डेफिनेटली आपल्या चॅनलवरती माझ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या उद्योगांच्या व्हिडिओ आहेत, ट्रेंडिंग व्हिडिओ आहेत, तिथे तुम्ही जाऊन डेफिनेटली हे सगळं बघू शकता, राईट? ह्या म्यावनीजचा बिझनेस मला तुम्हाला सांगावंसं वाटलं, त्याचं कारण असं आहे कारण ह्या बिझनेसमध्ये रिसेंटली जंक फूड किंवा प्रत्येकाला वाटतं की cafe, burger, pizza, sandwich, French fries याच्यामध्ये सगळीकडे या म्यावनीजचा वापर केला जातो. कशापासून बनतं म्यावनीज? सर, व्हेजिटेबल ऑइल, पाणी, एडिबल सॉल्ट आहे, मिल्क सॉलिड आहे, परमिटेड इमल्सिफाईंग एजंट्स असतात, स्टॅबिलायझिंग एजंट असतात, ॲसिड्स असतात, त्यानंतर अँटीऑक्सिडंट त्यामध्ये मिक्स केलेले असतात. बेसिकली चार पाच गोष्टी मिक्स करून हे तयार होतं. कुठे वापर केला जातो तर तुम्हाला उत्तर कळालं असेल की फूड सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ओव्हर the side पूर्ण महाराष्ट्राचा, भारताचा जर का अभ्यास केला तर दोन हजार तेवीसच्या आउटलुकच्या रिपोर्टनुसार ट्वेंटी पर्सेंटपेक्षा जास्त याचा कॅग रिपोर्ट आहे, C A G R report म्हणजे compounding and compounding annual growth report, म्हणजे याचा अर्थ मार्केट डेव्हलप होतोय. बरं, आता मोमोज असतील नाही तर सलाड असेल नाही तर सँडविच असेल, सगळीकडेच लोकांना हे खाणं एवढं पसंत आहे, त्यामुळे अर्थात मेयोनीजचं पण मार्केट वाढत चाललंय.
जवळजवळ असं सांगितलं जातं दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार की आठशे करोडपेक्षा जास्त मोठं मार्केट मेयोनीजचं इंडियामध्ये. याचा अर्थ तुम्ही विचार करा पोटेन्शियल किती मोठं आहे. अशा पोटेन्शियल बेस मार्केटमध्ये आपण महाराष्ट्रीयन माणसं का उतरू नये असं मला वाटतं. रादर दॅन खूप ब्रँड्स नाही आहेत, कारण हॉटेल्सला वगैरे ब्रँडची गरज पडत नाही. छोट्या दुकानांनी सुद्धा मेयोनीजचं प्रोडक्ट विकलं जाऊ शकतं, कारण बरेच लोक आता घरी पण ते प्रोडक्ट घेऊन येतात, त्यामुळे तिथे आपल्याला स्कोप आहे. बरं, हे काय होतं, हे असे प्रोडक्ट आहेत ना, जंक फूडच्या बाबतीत बघा लोक प्राइस पॉझिटिव्ह नाही आहेत, काय हो एवढं महाग आहे काय, असं काही होत नाही. त्यामुळे आपल्याला तिथे सुद्धा संधी आहेत, राईट. मला असं वाटतं की याच्यामध्ये आपल्या मराठी माणसाने डेफिनेटली हात घालायला हरकत नाही. महाराष्ट्रात काही ठिकाणी प्लांट सुरू असतील, मी त्याची सगळी डिटेल माहिती नाही आता घेत बसलो, पण तुम्हाला तुमच्या लोकल भागामध्ये सर्वे करून आपल्या शहरी भागामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये डेफिनेटली दोन्हीकडे हा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. साधारणतः एक पाचशे ते हजार स्क्वेअर फीट आपल्याला जागा पाहिजे. ही जागा स्पेसिफिकलीच असावी किंवा शेत जमीन फक्त नाही चालणार, पण युजली शेड कन्स्ट्रक्शन आपल्याला एक पाचशे स्क्वेअर फीटचं शेड लागेल किंवा हॉल लागेल किंवा जागा लागेल. शेड आपल्याला कम्फर्टेबल आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इन्व्हेस्टमेंट वाईज म्हटलात तर मशिनरीमध्ये फार इन्व्हेस्टमेंट नाही आहे. जी बेसिक मशीन येते ती दोन तीन लाखापर्यंत येते. पॅकेजिंग मशीन एक चांगली जर घेतली आपण तर तिला एक लाख भर रुपये आणि पॅकेजिंग मटेरियलला एक आपल्याला दोन एक लाख रुपये, पाच सहा लाखामध्ये हा बिझनेस बऱ्यापैकी चांगल्या कॅपॅसिटीचा सुरू होईल. नंबर थ्री, तुम्ही फक्त मेयोनीजने सुरुवात करा असंही माझं म्हणणं नाही. तुम्ही मेयोनीजने सुरुवात करू शकता, नंतर हळूहळू त्याला टोमॅटो केचप, त्यानंतर green chilli sauce, red chilli sauce हे पण सगळं सुरू करू शकता. सो त्या सेगमेंटला म्हणजे सँडविच किंवा जंक फूड सेगमेंटला जे काही लागतं त्याचा सप्लायचा बिझनेस मेयोनीज सोबत आपल्याला सुरू करता येईल. लक्षात आलं? पण याच्यामध्ये भरपूर सारे व्हेरियंट्स पण आहेत, याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला लॉन्च करता येतात. आणि सलाड अँड ड्रेसिंग मार्केट हे खूप वाढत चाललंय. सलाड ड्रेसिंग हा काय आता नवीन कन्सेप्ट राहिलेला नाही, युज्युअल आहे. तुम्ही व्हाईट क्रीम भरपूर ठिकाणी हे बघितलं असेल, बरोबर आहे ना. त्यामुळं याचा इन्स्टिट्यूशनल लेवलला जर विचार केला, बिझनेस लेवलला याचा जर विचार केला तर हे मोठं डोमेन असणार आहे. आठशे करोडची इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काय विचार करा, हे किती भयानक वाढत आहे. बरं, पॉप्युलॅरिटी का वाढते? नवीन येणाऱ्या पिढीला जंक फूड आवडतात, त्यामुळं हे अशा अशा बिझनेसेसमध्ये तुम्ही हात घातला तर डेफिनेटली याच्यामध्ये टिकण्याची, वाढण्याची, ग्रो करण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं युजली बिझनेस फार मोठा नाहीये, पाचशे स्क्वेअर फीट जागा, दोन तीन लेबरची आवश्यकता आहे, फार लेबरची आवश्यकता नाही. रॉ मटेरियल सगळं आपल्या लोकल भागात मिळतं, रॉ मटेरियलसाठी पण कुठे जाण्याची आवश्यकता नाही, तेही सोपं आहे. त्यामुळे मला काय वाटतं की कन्फ्यूज होऊ नका. जर काहीतरी वेगळं शोधण्याच्या विचारात असाल तर Mayonnaise is a good option. सुरुवात करायला हरकत नाही. चार पाच लाख रुपये इन्व्हेस्टमेंट, आपलं लोनही होतं, बँक लोन होऊ शकतं, सीएमएजीपी सारख्या स्कीममधून तुमचा प्रोजेक्ट पण उभा राहू शकतो. लक्षात आलं? त्यानंतर तुमचं पॅकिंग मटेरियल किंवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी पाच सहा लाख रुपये डेफिनेटली बँक देते, त्यामुळे एवढं काही टेन्शन घेऊ नका. एक महत्त्वाचा प्रश्न लोकांना मला नेहमी विचारतात, सर तुम्ही कशा प्रकारे मदत करता? चावडीमध्ये खूप सारे प्रकार आहेत. आम्ही आता एक बीसीपी नावाचा एक प्रोग्राम लॉन्च केला. बीसीपी मध्ये तुम्हाला रोजच्या रोज डेली मॉनिटरिंग केलं जातं, म्हणजे रोज आपली व्हॉट्सअपवरती चर्चा होते की तुम्ही आज काय केलं या बिझनेस विषयी. सो तुम्हाला हेल्प पण केली जाते, गायडन्स केला जातो. एव्हरी सॅटर्डेला तुमची एकत्रित मीटिंग असते, कम्युनिटी एक प्रकारची.
तुमच्यासारखे भरपूर लोक एकत्र असतात, त्यांना गाईड करत असताना तुम्हालाही कळतं काय काय जगात प्रॉब्लेम चालू आहेत, मग तो एक मोठा मदत मिळतो. अपार्ट फ्रॉम this, या बिझनेससाठी लायसन्स काय लागतात असं जर मला विचाराल तर मग काही फार काय लायसन्स लागत नाही, तेही तुम्हाला चावडीमध्ये सगळी काढून मिळतात. त्यामध्ये उद्यम रजिस्ट्रेशन असेल, पॅकेजिंग लायसन असेल, जी एस टी असेल, फूड लायसन असेल, तुमचा ब्रँड नेम रजिस्टर करण्यासाठी ट्रेडमार्क असेल, सगळ्या सर्व्हिसेस चावडीमध्ये मिळतात. तुम्हाला जर फक्त सप्लायरची इन्फॉर्मेशन पाहिजे तर आपण चावडी ॲपची लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, त्या डिस्क्रिप्शनच्या लिंकला जर गुगल प्ले स्टोअरला चावडी ॲप सर्च करा, तिथे जा, सप्लायर टॅबमध्ये जा, मॅयोनीज मशिनरी सप्लायर सर्च करा, तुम्हाला ऑल ओव्हर इंडियातले वेगवेगळे सप्लायरचे फिल्टर जसं लावाल तसं तुम्हाला ऑल ओव्हर इंडियातले सप्लायरची पण माहिती फ्री ऑफ कॉस्ट मिळते, त्यासाठी चार्ज नाही, राईट. बीसीपी चार्जेबल आहे, supplier information free of cost. Plus तुमचं जर समजा तुम्ही बिझनेस सुरू केलाय, म्हणजे तुमचा ऑलरेडी बिझनेस एखादा सुरू आहे, तुम्ही कन्फ्युजनमध्ये असाल की आता सर नवीन म्यावनीजचं नाही मला डोक्यात बसतंय, मला वेगळं काय करायचं, पण मला क्लिअर होत नाही, मी खूप सारे व्हिडिओ बघतो युट्यूबवरती, पण मी काय करावं हे मला क्लिअर होत नाही. तुम्ही कन्फ्युजनसाठी आपला उद्योग मंथन प्रोग्राम अटेंड करू शकता. सध्या महाराष्ट्रामध्ये कोणते बिझनेस ट्रेंडिंगमध्ये आहेत, कोणत्या बिझनेसला स्कोप आहे, काय करायला पाहिजे याचं जनरल नॉलेज आपण देतो. समजा तुम्हाला उद्योग मंथन एकत्रित प्रोग्राम आहे, पर्सनली चर्चा करायची, झूम मीटिंगचं सोल्युशन आपल्याकडे असतं, त्यामध्ये पर्सनली तुम्ही माझ्याशी दीड दोन तास चर्चा करू शकता, आपल्याला कन्सेप्ट क्लिअर करता येतं, पुढे बीसीपी तुमच्यासाठी असतोच, राईट. आणि समजा तुम्हीच जर एखादे सप्लायर किंवा एखादा आता बिझनेस असेल, कस्टमर तुम्हाला भेटत नसतील, तर आपला ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्म आहे. जसं मी मगाशी सप्लायरची इन्फॉर्मेशन सांगितली, तुम्ही तुमचा ब्रँड पण आपल्या इथे रजिस्टर करू शकता, तिथूनही तुम्हाला चांगला स्कोप मिळतो, राईट. सो जर तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा असेल तर चावडी सगळ्या प्रकारे तुम्हाला मदत करते, राईट. यातलं सगळ्यात शेवटचं एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, समजा तुम्ही बिझनेस सुरू केला, लोक आम्हाला नेहमी एक प्रॉब्लेम सांगतात, सर एम्प्लॉई मिळत नाही. आपलं द इनविसेज नावाचं जॉब कॉल सेंटर आहे, जिथे तुम्ही तुमच्या उद्योगासाठी एम्प्लॉईची जाहिरात करू शकता आणि मग तुमच्या लोकल भागांमधले, जिल्ह्यांमधले, कारण महाराष्ट्रासाठी सध्या ही फॅसिलिटी आहे, तुम्हाला तेही मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, राईट. सो अशा भरपूर साऱ्या वेगवेगळ्या फॅसिलिटी आहेत. If you are interested to join Chawadi पेक्षा if you want to start your own business mayonnaise, तर आता काय करा, हा व्हिडिओ शांतपणे बघितला असेल, थोडासा मार्केट सर्व्हे करा, जर काही वाटलं तर चावडीला फोन करा, आपल्याकडे याचं सगळं कन्सल्टेशन प्रोग्राम उपलब्ध आहे. तुम्हाला फक्त सप्लायरची इन्फॉर्मेशन लागली तेही मिळेल, तुम्हाला सगळं गायडन्स लागलं तेही मिळेल, तुम्हाला हँडहोल्डिंग सपोर्ट लागला तोही मिळेल, तयार केला आणि डीलर डिस्ट्रीब्युटर किंवा एम्प्लॉई पाहिजे तेही तुम्हाला आपल्याकडे चावडीकडे मिळतं. So it's a one stop solution for all type of business. भारी आहे ना? सो विचार करत बसू नका, कृती करा. जर हा विषय नसेल आवडला, वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, शांतपणे त्या बघा आणि मग शांतपणे निर्णय घ्या. एक बिझनेस एकदा सुरू होतो, बिझनेस मल्टिपल वेळा सुरू होतो, चॉईस आपली आहे. आपल्याला एक बिझनेस घेऊन तो लॉंग टर्म चालवायचा आहे की सारखा एक बंद करून दुसरा सुरू करायचा आहे, हा डिसिजन तुमच्या हातात आहे. त्यामुळे अभ्यास करा, एक एक गोष्टी व्यवस्थित पडताळून पहा आणि मग स्वतःचा बिझनेस सुरू करा. तुम्हाला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.